विधान भवनामध्ये महिला आयोगाच्या संबंधाने Maharashtra तल्या महिलांची, सर्वसामान्य कुटुंबातल्या महिलांची आणि महिला आयोग संबंधित युतीमध्ये असणाऱ्या ज्या महिला आहेत त्या महिलांच्या अनुषंगाने ही बैठक बसली होती. पण या बैठकीत या बैठकीमध्ये आम्हाला सामील करा आणि आम्हालाही काहीतरी बोलायचं म्हणून Congress ची एक महिला, उबाठाची एक महिला आणि माननीय sharadpawar साहेबांच्या पक्षाची एक महिला, या तिघीनं म्हणजे खडसेताई, सुषमा आणि ह्या एक Congress च्या महिला यांनी तिथं गोंधळ घातला. आम्हाला काय बोलू दिलं नाही, काय बोलू दिलं नाही. काय बोलणार तुम्ही? तुमचं कोण मत ऐकणार तुमचं? कशामुळे आम्ही तुम्हाला बोलू देणार? एक तर तुम्ही सरकारमध्ये नाही, तुम्ही सातत्यानं सरकारच्या विरोधात बोलणारी माणसं, त्याच्यामुळे महिला आयोग कसा चालवायचा, पुनर्रचना त्याची कशी करायची ते आम्ही ठरवत ना. पण तुमच्या सगळ्यांच्या डोक्या डोक्यामध्ये एकच होतं की रुपालीताई चाकणकरांचा राजीनामा आपल्याला घ्यायचा आहे, त्यासाठी आपण रान पेटवूया. रुपालीताई चाकणकर यांचा राजीनामा घेतला जाणार नाही, त्यांचा राजीनामा स्वीकारला जाणार नाही. महायुतीच्या सगळ्या नेत्याचं ठाम आणि स्पष्ट मत आहे. रुपालीताई चाकणकरांना Social मीडियावर तुम्ही किती जरी ट्रोल केलं, त्यांच्याबद्दल किती जरी तुम्ही बदमा बदनामी करण्याचा आणि आक्षेप तुम्ही जरी किती जरी बोलण्याचा प्रयत्न केला तरी तुमचं कुणीही ऐकून घेतलं जाणार नाही. तुम्ही एका राजकीय पक्षाच्या प्रेरित असणाऱ्या तुम्ही महिला, त्याच्यामुळे तुमचं फारसं काही आम्ही डोक्यात घेत नाही. दुसरी गोष्ट, महिला चाकणकरांबद्दल तुम्ही काय बोललात, खास करून सुषमा काय म्हणाली की तुम्ही काय रश्मिका मंदाना आहेत का? त्या कुठं स्वतःला समजतात रश्मिका मंदाना? रुपालीताई चाकणकर स्वतःला रश्मिका मंदाना समजत नाहीत, पण तुम्ही स्वतःला हेमा मालिनी का समजता? Maharashtra मध्ये तुम्ही हेमा मालिनी आहेत एक तर सांगा, मी उबाठाची हेमा मालिनी आहे म्हणून तरी. अरे तुम्ही त्यांच्या सौंदर्यावर किती जळता, आता तुम्हाला देवानं दिलं नाही, काय करणार तुम्ही? चित्राताईने स्पष्ट सांगितलं की अध्यक्ष असून चालणार नाही, त्याच्या समितीमध्ये ती जी सदस्य आहेत ती सदस्य आपण घेऊया. माझं स्पष्ट म्हणणं आहे, महिला आयोगाला, युती सरकारला, Maharashtra शासनाला इथल्या दलित वंचित घटकातली एक महिला तुम्ही प्रतिनिधित्व म्हणून घ्या, इथली आदिवासी महिला घ्या, मुस्लिम महिलांना प्राधान्य तुम्ही द्या, ज्या ज्या महिलावर अन्याय अत्याचार होतो अशा समाज घटकातल्या महिलांना तुम्ही सदस्य म्हणून घ्या. हाय प्रोफाईल मधल्या कुठल्या तरी एखाद्या विरोधी पक्षातल्या महिला तुम्ही घेऊन काय उपयोग होणार नाही आणि त्यांना ती साध्य पण होणार नाही. रुपालीताई चाकणकरांचा राजीनामा घेतला जाणार नाही, आम्ही घेऊ दिला जाणार नाही. अतिशय व्यवस्थित आणि प्रामाणिकपणे ते काम करतायत. रश्मिका मंदाना तुम्ही त्यांना शब्द शब्द जोडताय तेव्हा त्या राष्ट्रवादी Congress मध्ये नगरसेवकापासून आज तागायत ते काम करतायत आणि ते प्रामाणिकपणे काम करतायत, हे तुम्हाला जेलसी वाटते, त्याच्यामुळे तुम्ही हे असं बोलताय, हे चुकीचं बोलताय. आणि Maharashtra ला माहिती आहे की रुपालीताई चाकणकरांच्या सौंदर्यावर जळणारी फक्त सुषमा अंधारे Maharashtra त आहे.